जळगाव जिल्ह्यात उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे आरटीओ व त्या काही ठराविक बेकायदा दुचाकी वाहन विक्रेत्यांच्या आर्थिक हितसंबंधामुळे जिल्ह्यात मुक्ताईंच्या आशीर्वादाने विनापरवाना दुचाकी वाहनधारकांची आर्थिक लूट होत असल्याची चर्चा संपूर्ण जळगाव जिल्ह्यात आहे. उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या म्हणजे आरटीओ यांच्या संगमताने जळगाव जिल्ह्यात विनापरवाना दुचाकी वाहन विक्रेत्यांकडून अनेक वाहनधारकांची, ग्राहकांची मोठ्या प्रमाणात सर्रासपणे आर्थिक लूट होत आहे. बेकायदा दुचाकी वाहने विक्री होत आहे. याकडे आरटीओ उपप्रादेशिक विभाग कारवाई करीत नसल्याने दुचाकी वाहनधारकांमध्ये उपप्रादेशिक कार्यालयाच्या कारभाराबाबत आणि कामकाजाबाबत संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, आपल्या जळगाव जिल्ह्यात केंद्रात व राज्यात सत्ताधारी पक्षाचे प्रभावशाली मंत्री, खासदार, प्रभावशाली भक्कम असे लोकप्रतिनिधी, मंत्री, आमदार असताना मात्र यांच्यात लाडक्या मतदारांची आर्थिक लूट होत आहे. याकडे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने जनजागृती करून कारवाई करायला पाहिजे असे संपूर्ण जळगाव जिल्ह्यात बोलले जात असून बेकायदा व हे विक्री करीत आहे त्यांची नावनिशी यादी संकलन करण्याचे काम सुरू असून लवकरच वरिष्ठ स्तरावरून कारवाई होणार असल्याची सुद्धा चर्चा आहे. अनेक ठिकाणी दुचाकी वाहन विक्री करणाऱ्यासाठी परवानाधारकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापैकी काही परवानाधारक मात्र आपल्या शोरूम मधूनच दुचाकी विक्री करणे बंधनकारक आहे असे काही ग्राहकांना दर्शवून कोणताही परवाना, परवानगी नसताना सुद्धा उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या आशीर्वादाने सब डीलरशिपच्या नावाने अंदाजे शंभर ते दीडशे विनापरवाना दुचाकी वाहन विक्रेते जिल्ह्यात व्यवसाय करीत असल्याची जोरदार चर्चा अधिकृत व्यवसाय करणाऱ्या शोरूम मालक चालकांमध्ये आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.